नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यात आणि जत तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि त्याचा पाठपुरावा वारंवार घेऊन पंचनामे करायला भाग पाडून आज महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी मदत करण्यासाठी भाग पाडलं आणि तो परिपाक म्हणून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यानं जे आर काढला. त्या जे आरमध्ये सर्व जे अतिवृष्टी झालेले तालुके आहेत त्या तालुक्यात प्रामुख्यानं जत तालुक्याचा बी समाविष्ट आहे आणि मंडलाच्या नियमानुसार त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस व्हायला पाहिजे आणि त्यानुसार ती भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे. पण जत तालुक्यात परिस्थिती अशी आहे की बारा मे दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला पाऊस जवळजवळ सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वारंवार सततधार हा पाऊस पडलेला आहे आणि या ठिकाणी या तालुक्यातल्या फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर जा नुकसान झालं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी मका, तूर, उडीद याचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आज रब्बीच्या सगळ्या रब्बीच्या सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आमची या निमित्तानं शासनाकडं ज्या पद्धतीनं शासनानं जे आर काढून या तालुक्याचा समाविष्ट करून घेतलेला आहे, आज प्रशासनाच्या चुकीमुळं त्यावेळेस सुद्धा आम्ही वारंवार प्रशासनाच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा घेत होतो की सदर सगळी सगळ्या सरसकट या ठिकाणी मदत जाहीर करावी आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनानं जे आर काढलेला आहे. पण प्रशासनाच्या चुकीमुळं या ठिकाणी काही आपले व हे शेतकरी वंचित राहतात असं दिसतंय. म्हणजे दोन मंडलाचा त्यांनी प्रामुख्यानं समाविष्ट केलेला आहे, एक उमदी, एक माडग्याळ आणि एक तिकोंडी. खरं तर जिथं मंडलाचं यांनी रेजगे रेनगेज बसवलेला आहे त्यात त्या ठिकाणी शेगाव, शेगावमध्ये बनाळी असेल किंवा या ठिकाणी वाळेखिंडी असेल, इथं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. पण जिथं रेनगेज बसवलं तिथं मोठ्या कमी प्रमाणात पाऊस पडल्यामुळं तिथं त्या त्या गावांचा समावेश केलेला नाही आहे. त्याचबरोबर कुंभारी सुद्धा मंडलात सुद्धा हीच परिस्थिती आहे. ज्याप्रमाणे हिवरं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, त्याच पद्धतीनं बिरुळ मंडलात सुद्धा हीच परिस्थिती आहे. बिरोळमध्ये थोडाफार पाऊस कमी पडला असेल, पण बिरोळ, बसरगी, त्याच्यानंतर गुगवाड, वज्रवाड, या सिंदूर, उमराणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे पीक फळपिकांचं. फळपिकं असू दे, रब्बी रब्बीची पिकं असू दे. मी या निमित्तानं महाराष्ट्र शासनाच्या ज्या पद्धतीनं जे आर काढलेला आहे त्या पद्धतीनं सरसकट लोकांना, शेतकऱ्यांना, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. जर ती मदत प्रशासनाच्या चुकीमुळे जर मिळाली नसेल तर येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना या ठिकाणी मोठा भाग पाडला जाईल आणि सरसकट आम्हाला या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाई झालेली आहे ती मिळाली पाहिजे, हीच आमची या निमित्तानं अपेक्षा आहे.